Karjat Kalyan राज्यमार्गावर शाळकरी मुलांना चालण्यासाठी साईडपट्टी नसल्याने जीव मुठीत धरून या विद्यार्थ्यांना महामार्गाने पायपीट करावी लागत आहे. परवाच एका कारने नेरळजवळ तीन महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना उडवलं होतं. यामध्ये एका विद्यार्थ्याचा मृत्यू झाला होता. सदर रस्त्याचे काम सार्वजनिक बांधकाम विभाग उरण यांच्याकडे असून या रस्त्यावरील साईडपट्टीबाबत सार्वजनिक बांधकाम विभाग गांभीर्याने घेईल का, अशी चर्चा स्थानिक नागरिकांमध्ये आहे. कल्याण कर्जत राज्यमार्गापैकी कर्जत चारफाटा ते डोणे हद्दीपर्यंत सार्वजनिक बांधकाम विभाग अलिबाग काम पाहत असून या रस्त्याचे काम खारपाटील या ठेकेदार कंपनीकडे आहे. रस्त्याला साईडपट्टी नाही, तसेच साईडपट्टी पूर्ण गवताने भरलेली आहे. दिशादर्शक दाखवणारे दगडी बोर्ड गवतामध्ये गायब आहेत. याकडे अधिकारी लक्ष देतील का? त्यातच या रस्त्यालगत भाऊसाहेब राऊत विद्या मंदिर डिकसळ आणि नेरळ विद्या मंदिर नेरळ या दोन शाळा आहेत. या शाळेमध्ये आजूबाजूच्या परिसरातील खेड्यापाड्यातून पुढील शिक्षणासाठी विद्यार्थी पायी येत असतात. महामार्गावरून चालत शाळा गाठताना या विद्यार्थ्यांना जीव मुठीत धरून चालावे लागत आहे. रस्त्यावर काही ठिकाणी असलेल्या साईड पट्टीवरील सफेद पट्टा दिसत नसल्याने सुद्धा वाहन चालकांचा ताबा सुटून अपघात झाले आहेत. सार्वजनिक बांधकाम विभाग पनवेल उपविभाग कर्जत असताना देखील हा रस्ता सार्वजनिक बांधकाम विभाग उरण यांच्याकडे का वर्ग केला असावा, याचं कोडं अजूनही उलगडलेलं नाही. Bureau report, Karjat live.